एका राजकीय नेत्याने सिंधी समाजाचे इष्टदैवत भगवान Jhulelal यांच्यावर केली वादग्रस्त टीका आणि मग काय, राजस्थानपासून छत्तीसगडपर्यंत देशभरात सिंधी समाज रस्त्यावर उतरला. एकाच टिप्पणीने देशात सामाजिक सलोख्याचा मुद्दा कसा पेटला? राजस्थानच्या हनुमानगडपासून ते रायपूरपर्यंत हा वाद इतका मोठा का झाला? कारण इथे केवळ धार्मिक भावना दुखावल्या गेल्या नाहीत, तर एका स्थलांतरित समाजाच्या सांस्कृतिक अस्मितेवर हल्ला झाला आहे. जेव्हा समाजाचा आधारस्तंभ त्यांच्या सांस्कृतिक अस्मितेचा केंद्रबिंदू असलेल्या दैवतावर टीका होते, तेव्हा शांतताप्रिय समाजही रणशिंग फुंकतो. आज आपण पाहणार आहोत या वादाची ठिणगी कशी पडली, सिंधी समाजाची मागणी काय आहे आणि Jhulelal या नावामागे दडलेला शंभर वर्षाचा इतिहास काय आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Jhulelal यांच्यावरील टिप्पणीमुळे इतका रोष का, हे समजून घेण्यासाठी त्यांचं महत्त्व जाणून घ्यायला हवं. भगवान Jhulelal हे सिंधी समाजासाठी वरुण देवाचा अवतार मानले जातात. त्यांना आदराने दर्यालाल म्हणतात. याचं कारण त्यांचं सिंधू नदीशी असलेलं नाते. फाळणीनंतर मातृभूमीपासून विखुरलेल्या या समाजाला त्यांच्या संस्कृतीशी जोडून ठेवणारे हे एकमेव भावनिक केंद्र आहे. चेटीचंद हा सिंधी नववर्षाचा आरंभ आणि Jhulelal जयंतीचा दिवस जो मार्च किंवा एप्रिलमध्ये साजरा होतो, याचं ऐतिहासिक महत्त्व आहे. सिंध प्रांतात छळ होत असताना त्यांनी सनातन धर्माचे रक्षण केले. फाळणीनंतर विखुरलेल्या समाजाला त्यांनी सेव्हियर म्हणून आधार दिला. त्यांचे वाक्य जयको चवंदो Jhulelal तहजा थिंदा बेडा पार, म्हणजेच जो झुलेलालचे नाव घेईल त्याचे बेडा पार होईल, हे आजही त्यांच्या श्रद्धेचा आधार आहे. त्यांच्यावरील टीका म्हणजे हरवलेल्या मातृभूमीच्या स्मृतीवर हल्ला. या वादाची सुरुवात झाली छत्तीसगडमधील रायपूर येथून. जोहार छत्तीसगड पार्टीचे प्रमुख अमित बघेल यांनी एका विटंबनेनंतर माध्यमांशी बोलताना भगवान झुलेलालवर आक्षेपार्ह विधान केले आणि सिंधी समाजाला पाकिस्तानी म्हणून संबोधले. महत्वाचे म्हणजे त्यांनी केवळ Jhulelal यांनाच नाही तर अग्रवाल समुदायाच्या महाराजा अग्रसेन यांनाही लक्ष्य केले. याचा अर्थ स्पष्ट आहे, प्रादेशिक राजकारणात दोन मोठ्या व्यावसायिक समुदायांना लक्ष्य करून सामाजिक फूट पाडण्याचा प्रयत्न. अग्रवाल महासभेच्या तक्रारीनंतर रायपूर पोलिसांकडून भारतीय न्याय संहिता म्हणजेच बी एन एस कलम दोनशे नव्याण्णव धार्मिक भावना भडकवण्याच्या उद्देशाने द्वेषपूर्ण कृत्ये अंतर्गत गुन्हा दाखल झाला. हनुमानगड येथे ऑल इंडिया सिंधी समाज आणि पूज्य सिंधी पंचायत यांनी एकत्र येऊन पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. सिंधी समाजाची त्वरित आणि प्रभावी संघटित कृती यातून दिसून येते. हा वाद स्थानिक राहिला नाही. लखनौमध्ये सिंधू सभेने थेट केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना पत्र लिहून यावर कारवाईची मागणी केली. मुंबईसह अनेक जिल्ह्यांमध्ये एफ आय आर दाखल झाले. हे दर्शवते की फाळणीनंतर विखुरलेला समाज आता एका आवाजात बोलतोय.
अमित बघेल यांच्यावर बीएनएस कलम दोनशे नव्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंदवला गेला आहे. हे नवीन आहे आणि कठोर कायद्याचे उदाहरण आहे. धार्मिक भावना दुखावल्यास राजकीय स्तरावर मोठा नेता असला तरी कायद्याचा बडगा उगारला जाईल, हा स्पष्ट संदेश या प्रकरणात देण्यात आला आहे. सिंधी समुदाय शांतताप्रिय असला तरी त्यांच्या सांस्कृतिक क्षेत्राचे संरक्षण करण्यासाठी ते कायद्याच्या मार्गाने लढण्यास तयार आहेत. मित्रांनो, भगवान Jhulelal हे सिंधी समाजासाठी शांतता, एकता आणि सांप्रदायिक सौहार्दाचे प्रतीक आहेत. त्यांच्यावरील टीका म्हणजे समाजाच्या संयमाची परीक्षा पाहणे होय. या संपूर्ण वादामुळे हे सिद्ध झाले की जेव्हा समाजाच्या अस्मितेवर थेट हल्ला होतो तेव्हा शांतताप्रिय समुदाय देखील आपल्या हक्कांसाठी संघटितपणे उभा राहतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले? धार्मिक भावना दुखावणे योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या घटनेमुळे देशातील धार्मिक वक्तव्यांवर काय मर्यादा असाव्यात यावर विचार व्हावा अशी अपेक्षा आहे. अशाच महत्त्वाच्या घटनांच्या विश्लेषणासाठी लाईक करा, शेअर करा आणि bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.